नमस्कार शिक्षक मित्रांनो, S M S viral news Marathi मध्ये आपले स्वागत. टप्पा अनुदानासाठी महत्त्वाचे पत्र निर्गमित. पाहूया संपूर्ण बातमी. आज आझाद मैदान, मुंबई येथे टप्पा वाढ व जुनी पेन्शनच्या आंदोलनात जाऊन आंदोलनकर्त्यांची भेट संगीताताई शिंदे यांनी घेतली. अनेक वर्षापासून पायात चप्पल न घालण्याची शपथ घेतलेले महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडराव जगदाळे सर मैदानावर होते. त्यांना बोलली की कधी तुमच्या पायात चप्पल येईल त्याची वाट आम्ही बघतो आहे. जोपर्यंत शंभर टक्के अनुदान मिळत नाही तोपर्यंतचा संकल्प कौतुक करावे तेवढे कमीच आहे. जुनी पेन्शनचे सेवानिवृत्त कर्मचारी बघून चार महिने अकरा दिवस हे आंदोलन आठवले. सचिन पगार सर नाशिक हे पहिलेच उपस्थित होते. काकासाहेबांची तीन बघून डोळ्यात पाणी आले. पण जोपर्यंत हजारो डोके दिसत नाही तोपर्यंत टप्पा अनुदान असो ही जुनी पेन्शन असो, दोन्ही आंदोलनाला धार येणार नाही. शासनाला जागवायचे असेल तर उठा, आझाद मैदान जवळ करा. न्यायिक तसेच हक्काच्या मागण्या आहे. नक्की न्याय मिळेलच एवढ नक्की, अशी माहिती संगीताबाई शिंदे यांनी दिली आहे. आपण जर नवीन असाल तर S M S viral news Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा S M S viral news Marathi. धन्यवाद.